हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे
मंदिरामध्ये. आणि हे मंदिर कुठलं आहे? हे मंदिर आहे भुतेश्वर मंदिर, लातूर. हे आपल्या आजच्या ठिकाणाचं नाव आहे. आणि भुतेश्वर मंदिर आणि पापविनाश तीर्थ हे लातूर शहरात खूप महत्त्वाचे अशी ठिकाणं आहेत किंवा ते लातूरचं वैभव आहे असं म्हणता येईल. याचं कारण काय, तर हे जे मंदिर आहे ते मंदिर खूप पुरातन असं आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की हे जे मंदिर आहे ते चालुक्य राजा सोमेश्वर तिसरा यांनी 10 फेब्रुवारी 1128 रोजी ह्या मंदिराचं या ठिकाणी बांधकाम पूर्ण झालं असा शिलालेख आपल्याला या ठिकाणी मिळतो. आणि अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. आणि या शिलालेखाहून असं समजतं की लातूर शहराचं जे जुनं नाव होतं ते लतलूर किंवा लतलौर असं हे नाव होतं. आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि मंदिराच्याच मागच्या बाजूला सतीदेवीचं बघा हनुमंताचं मंदिर आहे. आणि त्याबरोबरच मंदिराच्या मागे सती, म्हणजे बहुतेक पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी सती जात असत, सती जात असाव्यात पूर्वीच्या काळी महिला. आणि त्याबरोबर श्री शनिदेवाचंही अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि हे समोर जे तुम्ही पाहताय हे जे आहे पापविनाश तीर्थ म्हणून हे ओळखलं जातं किंवा पुष्करणी तीर्थ म्हणून देखील हे ओळखलं जातं. तर याबद्दल ही एक कथा सांगितली जाते की भटोध्वज नावाची एक ऋषी होते आणि त्यांच्याकडनं चुकून एका गायीचं त्यांच्याकडनं हत्या झाली. आणि मग त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारलं की आता हे पाप मी कसं, हे पाप माझं कसं म्हणजे या पापापासून माझी मुक्ती कशी होईल? तर त्यांनी सांगितलं की तू सिद्धेश्वर मंदिराचा जो पुष्करणी तीर्थ आहे तिथे जा आणि त्याच्यामध्ये स्नान कर, देवाची पूजा कर, तर तुझं ते पाप आहे त्या पापापासून तुला मुक्ती मिळेल. त्यानंतर त्या ऋषींनी या ठिकाणी येऊन पूजा केली आणि या तीर्थामध्ये स्नान केलं. त्यानंतर त्यांना त्या पापापासून मुक्ती भेटल्याची जी कथा आहे ती या ठिकाणी सांगितली जाते. आणि अतिशय ऐतिहासिक असा हा सारा ठिकाण आहे. म्हणजे याच्याच संदर्भातील काही शिलालेख आहेत ते तेरला देखील मिळतात. त्याबरोबरच शिरूर अनंतपाळ या ठिकाणी देखील याच संदर्भात शिलालेख मिळतात. म्हणजे अतिशय ऐतिहासिक आणि चालुक्य काळातील हे मंदिर आहे. आणि यावरून एक लक्षात येईल की चालुक्यांचं जे राज्य असेल किंवा जे साम्राज्य असेल त्या ठिकाणी लातूर या ठिकाणी देखील असावं. अतिशय सुंदर असं आणि ऐतिहासिक असं ठिकाण आहे. आपणही जरूर या ठिकाणी या, दर्शन घ्या व एका ऐतिहासिक ठिकाणाला भेट दिल्याचे साक्षीदार व्हा. आणि त्याबरोबरच आपल्या चॅनलला म्हणजे VRM studio like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. Bye bye.